सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
आज वीस तारखेनिमित्त महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा उत्सव साजरा होतोय, तो म्हणजे लोकशाहीचा उत्सव आहे. सर्व नागरिकांना आणि ग्रामस्थांना कळकळीची विनंती आहे की आपणही या उत्सवामध्ये सहभागी व्हा आणि आपला जो संविधानाने जो आपल्याला अधिकार दिलेला आहे तो अधिकार बजावण्यासाठी बाहेर पडा आणि जास्तीत जास्त संख्येने मतदान करा आणि लोकशाही भक्कम करा.
विधानसभेची निवडणूक आहे. या निवडणुकीला खूप महत्त्व आहे. मतदान झालं पाहिजे. घरी बसून राहू नका, मतदान करा. शासनाच्या स्कीम खूप आहेत, त्याचा फायदा आपल्याला व्हावा. मतदान केल्यानंतर आपण प्रोसेसमध्ये आता ते यावं. धन्यवाद.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.